छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील वडाळी येथे नालंदा बुद्ध विहार येथे भगवान बुद्ध यांची मूर्ती पाच फुटाची मूर्ती बसवण्यात आली. यावेळी मान्यवरांनी मत व्यक्त करताना बुद्ध जगात गेला, देश धनवान, गुणवान, बुद्धिवान, महासत्ताक झाला. ज्यावेळेस भारतानं बुद्ध सोडला त्यामुळे भारत मागे आला. सम्राट अशोकांच्या काळामध्ये पृथ्वीवर राज्य करणारा राजा सम्राट अशोक यावेळी सोन्याचे शिक्के खिशामध्ये होती तर किती सोना असेल सुवर्णयुग म्हटलं जातं. तर तंत्रज्ञानामध्ये देश महासत्ताक होता म्हणून जगानं बुद्ध स्वीकारला. भारतानं बुद्ध स्वीकारून बुद्धांचे विचार स्वीकारून बुद्धिवान, शीलवान, गुणवान, धन्यवान, तंत्रज्ञानी आणि महासत्ताक बनलं पाहिजे असं मत मान्यवरांनी व्यक्त केलंय. खासदार बळवंत वानखडे यांनी जिल्ह्यामध्ये अनाथ पिंडकांच्या दानाची वाहनामध्ये पिंडकाची भूमिका निभावत आहे. यावेळी उपस्थित खासदार बळवंत वानखडे, आमदार गजानन लवटे, प्राध्यापक प्रेमकुमार बोके, गोडचोर चारे तसेच निचळ मॅडम, गावातील बौद्ध उपासक उपासिका, समता सैनिक दल, नालंदा बुद्धिवारावरील संपूर्ण कार्यकर्ते, गावातील प्रतिष्ठित नागरिक, उपासक उपासिका, गावकरी, परिसरातील मंडळी हजर होते.
हे मला मतदान नाही देतील तो कोणा चोरायला देतील, म्हणून मी काही जास्तपर्यंत तुमच्यापर्यंत आलो नाही. पण तुम्ही दाखवून दिलं की आपल्याला या मतदान म्हणजे वडाळी शेलगाव जे आपलं बूथ होतं त्या बुथावरून आपल्याला सरांनी आताच माझ्यापासून आता जवळच म्हटलं की भाऊ या लोकांचं खूप प्रेम आहे म्हणे तुमच्या, नाही आहेच ना प्रेम. तर माझं एवढंच म्हणणं आहे की या जे तुमच्या छोट्या मोठ्या ज्या मागण्या आहेत रमेश भाऊ, या आपण निश्चितपणे पूर्ण करू. खासदार साहेब आपले आहेत.
येणाऱ्या काही दिवसात कसा मार्गी लाग लावता येईल त्याचा आम्ही प्रयत्न करू. या प्रसंगी जे काही भंतेजींना आपल्याला मला वाटतं रात्रीचे होते नाही, रात्रीपासून आले होते ना,
हो, रात्री रात्रभर परित्राण.
परित्राण झालं आणि बुद्धाचा धम्म बुद्धाचा धम्म त्यांनी आपल्याला सांग सांगितलेला आहे. आज जे आपण स्वागत स्वीकारलं नाही तो दहशतवादी हल्ला होता भारतावर आणि तो भारतावरचा दहश दहशतवादी कोण्या माणसावर किंवा कोण्या जातीवर किंवा धर्मावर नव्हता, तो खऱ्या अर्थानं भारताच्या अस्मितेवर होता.
कुटुंबामधले आमचे गजानन भाऊ लवटे या दर्यापूर मतदारसंघाचे आमदार होऊ शकले. ही सगळी संविधानाची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची किमया आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
गजानन भाऊ लवटे एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस, अतिशय गरिबीतला माणूस, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अधिकार दिले, हक्क दिले आणि एका सर्वसामान्य कुटुंबातला माणूस सुद्धा या देशाचा आमदार आणि खासदार होऊ शकतो. तो या देशाच्या आणि राज्याच्या सर्वोच्च सभागृहात जाऊन तुमचे आमचे प्रश्न मांडू शकतो. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे मित्रांनो शक्य झालेलं आहे. आणि म्हणून आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे की हे संविधान कायम राहिलं पाहिजे, हे संविधान सुरक्षित राहिलं पाहिजे. कारण संविधानाला वेळोवेळी बदलवण्यासाठी फार मोठे प्रयत्न आपल्या देशामध्ये सुरू आहे. जातीच्या धर्माच्या नावावरून दररोज भांडणं लावण्याचा प्रयत्न सुरू आहे. हा जो सध्या आपल्या काश्मीरमधल्या पर्यटकावर हल्ला झालेला आहे, हा कोण्याही एका जातीवर किंवा धर्मावर झालेला हल्ला नसून आपल्या पाकिस्तान सारख्या शत्रू राष्ट्रानं भारतावर केलेला हा हल्ला आहे, हे पहिल्यांदा आपण समजून घेतलं पाहिजे. कारण सकाळी उठल्याबरोबर, शाळेत गेल्याबरोबर आपण म्हणतो की भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहे. एकीकडे आपण भारत माझा देश आहे, सगळे भारतीय माझे बांधव आहे असं म्हणत असताना दुसऱ्या बाजूनं जर भारतामधल्याच लोकांमध्ये जाती आणि धर्माच्या नावावरून फूट पाडण्याचा प्रयत्न होत असेल तर तुम्हाला आम्हाला जागृत राहण्याची नितांत आवश्यकता.
न्यूज G nine महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.